श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सहा जून. भगवंत आणि मी वेगळे नाहीत. समुद्राचा फेस खरा आहे असं वाटलं तरी त्याच्याखाली पाणीच असतं. असत्य हे नेहमी सत्याला धरूनच राहतं. जे नाही ते तोंडानं सांगणं ही माया आणि तिला आपण खरं मानतो. मायेला असत्य मानलं की ब्रह्माला सत्यत्व येतं. आपण मायेच्या पाठीमागं जातो, पण माया ही मृगजळाप्रमाणे आहे असं समजतं तेव्हा आपण स्वस्थ होतो. जन्माच्या वेळेस सोहम म्हणत होता, नंतर कोहम म्हणू लागला आणि शेवटी देहच मी म्हणू लागला. वास्तविक सूर्य आणि त्याचे किरण हे जसे वेगळे नाहीत त्याप्रमाणे भगवंत आणि मी वेगळे नाहीत. सत्य म्हणजे अखंड टिकणारं ते म्हणजे परमात्म स्वरूप आहे. सच्चिदानंद स्वरूपाच्या ठिकाणी मन चिकटून राहणं यालाच अनुसंधान म्हणतात. भगवंता वाचून इतर सर्व म्हणजेच उपाधी आहे. मला कळत नाही असं वाटणं ही परमार्थाची पहिली पायरी आहे आणि मी आणि भगवंत वेगळे नाहीत असं अंगी मुरणं ही शेवटची पायरी आहे. जे जे घडतं त्याचा कर्ता परमात्मा आहे, मी फक्त कर्तव्यापुरता आहे असं वाटणं यालाच निष्काम कर्म म्हणतात. आणि आलं तर भोगलं, गेलं तर सोडलं हे सहज कर्म आहे. दोष बांधू नयेत अशा रीतीनं केलेलं कर्म ते ज्ञानयुक्त कर्म आहे. असं म्हणतात. निरासक्त कर्म म्हणजे काय? तर ईश्वराच्या स्मरणात केलेलं कर्म त्याला निरासक्त कर्म म्हणतात. अमुकच फळ मला मिळावं ही वृत्ती सोडणं याचं नाव निरासक्ती. विषयांची विरक्ती झाली की त्याला ज्ञान झालं असं म्हणतात. थोडक्यात म्हणजे जे कर्म बंधनाला कारण होतं ते अज्ञान आणि जे मोक्षाला कारण होतं ते ज्ञान समजावं. कर्ममार्ग, उपासना मार्ग, नवविधा भक्ती इत्यादी सर्वांनी गाठण्याचं ध्येय एकच असतं. लग्नामध्ये ज्याप्रमाणे अमुक एक खर्च मी जास्त करीन, दुसरा कमी करीन असं माणूस म्हणतो, पण मुख्य कार्य काय तर मुलीला नवरा गाठून देणं. त्याप्रमाणे भगवंताची भेट होणं हे मुख्य आहे. आपली देहबुद्धी संतांच्या संगतीच्या आड येऊ देऊ नये.
भगवंताच्या स्वरूपदर्शनाच्या आड माझ्या देहबुद्धीचा पर्वत येतो. सर्व साधनांचा उपभोग अभिमान नाहीसा करण्यासाठी असतो. नामस्मरणानं हे काम लवकर होतं आणि म्हणूनच सर्व साधनांचं सार भगवंताचं नाम हेच आहे. ते आपण श्रद्धापूर्वक घ्यावं आणि भगवंताशी एकरूप व्हावं. आपण प्रयत्न करत असताना भगवंत माझ्या पाठीशी आहे ही भावनाच आपल्याला उद्धरून नेईल याची खात्री बाळगा आणि भगवंताच्या नामात आनंदानं कालक्रमणा करा. आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.